वैद्यरत्नम आयुर्वेदिक हॉस्पिटल मोंडेगाव हॉस्पिटल उद्यापासून आपल्या कुंडल रोडला जे आपला कॅम्पस आहे तो सुरुवात करतोय त्याच्या सुरुवातीच्या संदर्भात किंवा त्याची थोडी इतिहास किंवा त्याच्यात कशी वाटचाल आहे त्या संदर्भात माहिती सांगण्यासाठी मी इथं उपस्थित आहे माझ्या बरोबर वैद्यरत्न नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेड म्हणून त्रिशूर जिल्ह्यामध्ये केरळमध्ये एक फार जुनी परंपरा असलेले एक नर्सिंग होम आहे त्याचे कृष्णन म्हणून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत इथं उपस्थित आहेत काम त्यांची सर्व टीम इथं मायावर उपस्थित आहेत त्याच पद्धतीनं आयुर्वेद मध्ये बऱ्याच वर्ष काम करणारे डॉक्टर पवार सर इथं उपस्थित आहेत पीटी पटेल सर आहेत पूजा मॅडम आहेत रविराज सर आहेत आपल्या संस्थेचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली वीस बावीस वर्ष आपण लोकनेते हनुमंतराव पाटील चाडेपट्रस्ट माध्यमातून शिक्षण क्षेत्रामध्ये विविध शाखांच्या माध्यमातून काम करायचा प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये अगदी के जी पासून पी जी पर्यंत सर्व स्ट्रीम मध्ये आपण काम करायचा प्रयत्न करू होतो मग इंजिनिअरिंग असेल फार्मसी असेल सीबीएसई स्कूल असतील नर्सिंग स्कूल असतील आश्रमशाळा प्राथमिक शाळा सिनियर कॉलेजेस आपण आपल्या परीने या भागामध्ये ज्या काही शैक्षणिक सुविधा द्यायच्या गरजेच्या किंवा असणं अपेक्षित आहे त्या सर्व देण्याचा सातत्यानं आपण प्रयत्न करत होतो त्याचा एक भाग होता किंवा आपल्याला एक बऱ्याच दिवसापासून एक आपल्या संस्थेमध्ये एखादं हॉस्पिटल किंवा भविष्यात एखादं मेडिकल कॉलेज असावं असे संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा होती आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याची सुरुवात करण्याच्या निमित्तानं आपण हे आदर्श वैद्यरत्न आयुर्वेदिक हॉस्पिटल आणि एक हॉस्पिटल आपण उद्यापासून इथं सुरू करतोय हे आयुर्वेदिक हॉस्पिटल चालू करण्या पाठीमागचा उद्देश असा आपला आहे की भविष्यामध्ये एक वर्षा दोन वर्षामध्ये आपल्याला आपल्या या संस्थेच्या वतीनं बीएमएस कॉलेज सुरू करायचा आपला मानस आहे आणि ते बीएमएस कॉलेज चालू करत असताना आपल्याला त्याच्या अगोदर एक चांगलं हॉस्पिटल त्या कॉलेजच्या परिसरात असणं क्रम प्राप्त आहे मग नुसतंच ते उभा करण्यापेक्षा आपण एखादं वेगळ्या पद्धतीचं म्हणजे जिथं आपल्याला त्या आयुर्वेदामधल्या जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपण इथं पेशंटला आपल्या इथल्या देऊ शकतो का हा विचार आमच्या मनामध्ये आल्यानंतर आम्ही या वैद्यरत्न नर्सिंग होम म्हणून गेली शंभर वर्षापेक्षा जास्त परंपरा असणाऱ्या ह्या या कुटुंबाशी किंवा त्या व्यक्तींशी आम्ही संपर्क केला आपल्याला माहिती घेतली लक्षात येईल की या कुटुंबामध्ये गेली चार पिढ्यांपासून या क्षेत्रामध्ये या आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये पिढीचं काम आहे यांच्या कुटुंबामध्ये आतापर्यंत पद्मश्री पद्मविभूषण पुरस्कार मिळालेले सगळे कुटुंबातले जे सदस्य आहेत आणि अगदी फॅमिली मेंबर म्हणून या व्यवसायापेक्षा आपुलकी आत्मीयता आणि तो रोगी ऍडमिट झाल्यामुळे तो बरा झाला पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारी अशी एक फार मोठी नावाजलेली फर्म त्या केरळ प्रांतामध्ये काम करते देशभरामध्ये किंवा देशाच्या बाहेर जवळजवळ पन्नास पेक्षा जास्त देशामध्ये या वैद्यरत्न दे नर्सिंग होमच काम चालतं त्यांचे स्वतःचे औषध उत्पादनाचे स्वतःचे कारखाने आहेत मोठमोठ्या फॅक्टरीज आहेत आणि वर्षाला कोठ्याण्णव रुपयाचा उलाढाल या संस्थेमार्फत होत असते माग अनेक आपल्या भागातले पेशंट त्यांच्याकडे जाऊ तिथं ट्रीटमेंट घेऊन आलेले आहेत स्वतः मी माझ्या कुटुंबातले अनेक सदस्य वेळोवेळी उपचाराच्या निमित्ताने आम्ही त्यांच्याकडे गेलो तिथलं त्यांचं कल्चर त्यातल्या त्यात वर्क कल्चर ज्याला कामाप्रती आत्मीयता प्रेम म्हणतो किंवा तो रोगी तिकडे येतो तो रोगी नाही येतो माझ्याला सदस्य पोलत तो बराच आला पाहिजे त्या भूमिकेशी सम्रस असणारे हे सगळी कंपनी आहे आणि तो रोगी तिकडे येतो तो रोगी नाही येतो माझ्याला सदस्य पोलतर्यान तो बराच आला पाहिजे त्या भूमिकेशी सम्रस असणारे हे सगळी कंपनी आहेत आणि आमचं त्यांचं गेली एक वर्ष झालं सातत्याने बोलणं चाललं होतं की महाराष्ट्रामध्ये या विटासारख्या ग्रामीण भागामध्ये तुम्ही हे जर वैद्यरत्नाचं से सेंटर किंवा फ्रँचेशी जर तुम्ही आमच्या बरोबर इथं टायअप करून सुरुवात करू शकला तर आपल्या भागातल्या लोकांना एक चांगलं मेडिकल फॅसिलिटी मिळू शकतील आणि तसं या लोकांनी आपल्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आजच आम्ही तो एमओयू त्यांच्यावर फायनल केलाय आणि वैद्यरत्नाची महाराष्ट्रातली पहिली फ्रँचेशी हॉस्पिटलची आयुर्वेदिकची आज आपण विट्यामध्ये आज आपण फायनलेशन करून घेतले नाही उद्यापासून त्याची सुरुवात होते उद्या आपण कुंडल रोडचा आपला जो कॅम्पस आहे कॅम्पसमध्ये याची आपण सुरुवात करतोय उद्या तुम्ही सगळे जर तिथे यालाच हे सगळं बघा बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की आपल्या परिसरामध्ये एक चांगलं आयुर्वेदिक हॉस्पिटल म्हणून ते आपण तिथं सुरुवात करतोय नजिकच्या काळामध्ये अकरा तारखेपासून प्रॅक्टिकली तिथं पेशंट ऍडमिट करून घेऊन ट्रीटमेंट करायचं काम ह्या अकरा तारखेपासून सुरू होईल मला अत्यंत अभिमान वाटतो की आदरणीय सदाश भाऊ पाटील यांचं स्वप्न होतं की एक चांगलं हॉस्पिटल आणि एखाद्या चांगलं मेडिकल कॉलेज या विठार परिसरामध्ये असलं पाहिजे त्याची मूर्तमेढ किंवा त्याची सुरुवात या निमित्तानं होते आणि माझा संस्थेचा अध्यक्ष म्हणून असा माणूस आहे की ही एक फक्त सुरुवात आहे एक आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये आता आपण काम करतोय नजिकच्या काळामध्ये पुढच्या चार सहा महिन्यामध्ये अलोपथी क्षेत्रामध्ये सुद्धा एक शंभर बेडेन मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच कॅम्पसमध्ये आपण सुरू करायचं आपलं ठरवलंय पत्रकार सत्य नमस्कार

तो हम लोग ये फोकस कर रहे हैं कि सिर्फ चिकित्सा नहीं उसके ऊपर कैसे बिना एक डिसीज होते हुए कैसे ये लोगों को हम बताना चाहते हैं वो है कंप्लीट आयुर्वेदा सिर्फ मेडिसिन देना और सिर्फ पंचकर्मा करना और सिर्फ यू नो पेशेंट को देखना हमारा काम नहीं है पेशेंट बिना एक डिसीज हो के कैसे अच्छी तरह से जीना है वो हम लोग सिखाते हैं